नमस्कार, Suhani's kitchen आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत खेकडे कसे साफ करायचे आणि कसे भरायचे ते आज आपण पाहणार आहोत. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात प्रथम आपल्याला खेकडे साफ करून घ्यायचे आहेत. तर इथे मी गावावरून खेकडे आणलेले आहेत. तर पहिले खेकड्याचे जे पाय असतात, डेंगे असतात ते काढून घ्यायचे आणि अशा पद्धतीने हा खेकडा खोलायचा आहे. वरचा भाग काढून घ्यायचा. वरच्या भागाला पेंदा बोलले जाते आणि जो खालचा भाग आहे त्यामध्ये जे पिवळं दिसत आहे ते मादं आहे. ते मादं खेकड्याचं आपल्याला काढायचं आहे आणि तेच आपल्याला लागणार आहे. अशा पद्धतीने चम्मचने हे मादं काढून घ्यायचं आणि त्यातला जो काळा भाग आहे, हा काळा भाग तो आपल्याला काढून टाकायचा आहे. अशा पद्धतीने सर्व हे साफ करून घ्यायचं, खालचा भाग आणि वरचा भाग आणि खालचा भाग असे दोन्ही भाग आपल्याला हे खेकड्याचे लागणार आहेत खेकडे भरण्यासाठी. एका भांड्यामध्ये 1.5 वाटी बेसन पीठ घेतले, पाव चम्मच हळद, 3 चम्मच तिखट, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, चवीनुसार मीठ, कोकम आगळ 2 चम्मच, भरपूर सारी कोथिंबीर घालायची आणि जो पिवळसर भाग आहे तो जे मादं आहे ते यामध्ये घालायचं आणि मादं घातल्यानंतर त्यामध्येच आपल्याला हे पीठ व्यवस्थित असे एकजीव करून घ्यायचं आहे. एकजीव करून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी घालून व्यवस्थित हे पीठ छान असं तयार करून घ्यायचं आहे. इथे आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. 3 ते 4 चम्मच तेल घालून घेते आणि व्यवस्थित परतला हे एकजीव करून घ्यायचं हाताने. इथे आपलं पीठ भरण्यासाठी तयार झालेलं आहे आणि इथे पाहताय खेकड्याचा जो खालचा भाग आहे आणि वरचा भाग अशा पद्धतीने आपल्याला साफ करताना ज्याचे त्याचे हे भाग ठेवायचे आहेत. आता ज्या खालचा भाग आहे त्यामध्ये आपल्याला हे पीठ भरून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित दाबून दाबून पीठ भरायचं. इथे मी व्यवस्थित असं पीठ भरून घेते. आता पीठ भरून झाल्यानंतर जो वरचा भाग आहे तो यावरती लावून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने लावून घ्यायचा, थोडंसं दाबून लावायचा आणि जे एक्स्ट्राचं पीठ बाहेर येतं दाबल्यानंतर ते काढून घ्यायचं किंवा अशा पद्धतीने वरती लावून घ्यायचं. आता दुसरा खेकडासुद्धा अशाच पद्धतीने इथे मी भरून दाखवते.
व्यवस्थित असं पीठ दाबून दाबून भरून घ्यायचं खेकड्यामध्ये. हे खेकडे चवीला एवढे भन्नाट लागतात की तुम्ही हे भाकरीसोबत, भातासोबत खाऊ शकता. अप्रतिम चवीचे होतात भरलेले खेकडे. इथे मी सर्व खेकडे अशाच पद्धतीने भरून घेणार आणि बांधून घेणार आहे धाग्याने. इथे मी खेकडे सर्व भरून घेतलेले आहेत आणि धाग्याने बांधून घेते. फ्रेंड्स, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. व्यवस्थित असं बांधून घ्यायचं. अशाच पद्धतीने सर्व खेकडे इथे मी बांधून घेतलेले आहेत, म्हणजे त्यातलं जे पीठ आहे ते बाहेर येत नाही. आणि एका चालणीमध्ये हे सर्व खेकडे वाफवून घेणार आहे. पाणीसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. आता चालन पाण्यावरती ठेवायची भांड्यावरती आणि एक वाफ काढून घ्यायची आहे. एक वाफ काढून घेतल्यानंतर इथे पाहताय मस्त असे आपले खेकडे दिसत आहेत. जेवढे लागतील तेवढेच खेकडे तुम्ही हे शालो फ्राय करू शकता. तर गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि 2 ते 3 चमच तेल घालून घेते. कढीपत्ता घालून घ्यायचा, त्याचा फ्लेवर खूप छान येतो कढीपत्त्याचा. आणि खेकडे सोडून घ्यायचे आहेत असे तेलामध्ये व्यवस्थित असे पलटी करून सोडायचे. अशा पद्धतीने इथे मी खेकडे ठेवून घेतलेत कढईमध्ये आणि झाकण ठेवायचं आहे 5 मिनिटासाठी. 5 मिनिटं झालेली आहेत. 5 मिनिटानंतर परतला हे खेकडे पलटून घ्यायचे आणि पलटून घेतल्यानंतर परतला एक वाफ काढायची आहे 5 मिनिटाची. अशाच पद्धतीने 2 ते 3 वेळा हे खेकडे असे पलटून घ्यायचे आणि एक एक वाफ काढून घ्यायची. या खेकड्यांमधलं जे पीठ आहे ते खायला खूप चविष्ट लागते. आणि इथे आपले खेकडे तयार झालेले आहेत. इथे पाहताय रंगसुद्धा चेंज झालेला आहे खेकड्यांचा. हे खेकडे जेव्हा तुम्ही घ्याल तेव्हा त्यातला जो धागा आहे तो कापायचा आणि नंतर खायला घ्यायचे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.